नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं चॅनल Trek Yugवर आपलं स्वागत आहे. पावसाळा सुरू आहे, पण बऱ्याच दिवसानंतर पावसाने ब्रेक घेतला आणि अगदी कडक ऊन पडलेलं आहे. खरं तर जे जून, जुलै आणि ऑगस्ट मिडपर्यंत मुसळधार पाऊस असतो आणि या दिवसांमध्ये पावसाळी trek करणं टाळलं पाहिजे. ते यासाठी की जे पावसातले जे संभावित धोके असतात ते जास्त असतात, जसं की अचानक फ्लड येणं, दरडी कोसळणं. त्यामुळे मी हा जो व्हिडिओ आहे तो थोडा उशिरा बनवला आहे, ते एवढ्यासाठीच की आता खऱ्या अर्थाने तुम्ही ट्रेकची सुरुवात करू शकता, कारण आता यानंतर पाऊस तसा सावकाश म्हणजे तो आता कमी कमी होत जाणार आहे. आणि मग जे वन डे trek असतात, मी हे पण बोलेन की पावसात ट्रेंच trek करणं टाळलं पाहिजे, एका दिवसात संपतील असेच trek करावेत. आणि या एका दिवसाच्या ट्रेकसाठी काय काय लागतं, तर थिंग्स टू कॅरी ज्या काही आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात आधी आपण सुरुवात करतोय बॅगची. तर ही वन डे ट्रेकसाठी लागणारी बॅग आहे. ही मी डेकॅथलॉनमधून घेतलेली एक क्वेचवाची बॅग आहे. बॅग अशी असली पाहिजे की ज्यामुळे तुम्हाला जास्त कम्फर्ट फील येईल, कारण दिवसभर तुम्हाला चालायचं आहे. बऱ्याचशा बॅग अशा असतात की त्यामुळे कमरेचा त्रास होतो, पाठीचा त्रास होतो. त्यामुळे तुम्ही डिकॅथलॉनमध्ये जाऊन ही बॅग घेऊ शकता. वीस पंचवीस लिटरची बॅग आहे. म्हणजे या ट्रॅकची खासियत असते की त्याला मागे थोडासा असा सपोर्ट असतो, त्यामुळे आपल्या कमरेवर किंवा पाठीवर जास्त वजन नाही येत आहे. तर बाकीच्या आता ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या या बॅगेत जाणार आहेत. त्यानंतर मग आपली सुरुवात होते ती आउटफिट कसा असावा, की आता जसं मी शॉर्ट घातलं आहे, हाफ स्लीव घातलेत, पण ट्रेकमध्ये आपण असे कपडे नाही घालू शकत. त्याचं कारण मी सांगणार आहे, पण काय घालावं ते तुम्हाला दाखवतो. तर हे आलो मी माझ्या ट्रेकिंगच्या आउटफिटमध्ये. तर काय खासियत आहे कपड्यांची, कारण हे फुल स्लीव आहे, उपर वरचा टॉप पण आणि पॅन्ट पण फुल पॅन्ट आहे. ते एवढ्यासाठी फुल स्लीव आणि फुल पॅन्ट घालायची आहे कारण आपण ट्रेकिंगला जातो, निसर्गात जातो, रान असतं, जंगल असतं. त्याशिवाय कसं असतं की तुम्ही ज्यावेळी ट्रॅक रूटवर चालत असतात, छोटे छोटे कीटक असतात, इन्सेक्ट्स असतात जे तुम्हाला चावू शकतात, त्यांच्यापासून बचाव हवा. काटेरी झुडपं असतात, त्यांच्यापासून काटे लागू शकतात. आणि हा तुमच्या सुरक्षेच्यासाठी, सुरक्षेच्या कारणास्तव तुम्हाला असे कपडे घातले पाहिजे, फुल स्लीव, फुल पॅन्ट. आता त्यानंतर आपण पाहू की पुढे आपल्याला काय कॅरी करायचं आहे. तर हे आहेत एक्स्ट्रा पेर. तर हे पण तुम्हाला ठेवायचे एवढ्यासाठी की पावसाचे दिवस आहेत, जेव्हा trek संपेल आपला, आपले कपडे ओले होतील, त्यानंतर आपल्याला काहीतरी परत वाळलेले सुके कपडे हवेत त्यासाठी. आता सगळ्यात महत्त्वाचं, हो, डोक्यावरच मारलं असतं हिने शूज माझ्या तोंडावर. <laughs> तर हे आहे trek शूज. सगळ्यात महत्त्वाचं, कारण तुमचा trek किती कम्फर्टेबल आणि किती चांगला होणार आहे ना ते यावर डिपेंड करतं, या तुमच्या शूजवर. बरेच जण ट्रेकला शूज घालून येतात, स्पोर्ट्स शूज असतात, काही घालून येतात आणि त्या शूजची काहीच म्हणजे तुम्ही गॅरंटी नाही शकत की हा trek तुम्ही त्या शूजवर पूर्ण करू शकाल. कारण बऱ्याच वेळा होतं की सोल निघतं आणि शूज शूज असे ग्रीप नसते, त्यामुळे बरं बरंच जे स्लिपरी पॅचेस असतात तिकडे घसरून पडायला होतं. त्यामुळे trek शूज फार महत्त्वाचे आहेत, कारण ट्रॅक शूजची खासियत असते की त्यांची ग्रीप. आणि त्यानंतर मी जो तुम्हाला हा शूज दाखवत आहे तो फुल अँकलवाला आहे, हाफ अँकलवालेही मिळतात. फुल अँकलवाला एवढ्यासाठी मी तुम्हाला सजेस्ट करेन की यामुळे तुमचं अँकल ट्विस्ट होण्याचे चान्सेस कमी असतात. तर हा शूज कोणता आहे, बरेच जण विचारतात की कोणते ट्रेकिंगचे शूज घ्यावेत. आता जशी मी तुम्हाला बॅग दाख दाखवली होती डिकेथलॉनमधली, तर बरेच जण डिकेथलॉनमध्ये जातात आणि तिथले शूज वापरतात. पण मला तेवढे ट्रेकिंगचे शूज डिकेथलॉनमध्ये घेऊ नये असं वाटतं, कारण त्या शूजची ग्रीप तेवढी अशी काही खास नाही आहे, बराच प्रॉब्लेम होतो त्यामुळे. तर हे आहेत कोस्टर्सचे सी टी आरचे शूज आणि ह्याच्या आधी बरेच जण वापरायचे ॲक्शनचे Trekking शूज. ते शूज आताही मिळतात, पण ते आता फुल अँकल नाही मिळत आहे, हाफ अँकलवाले मिळतात. तर त्याला एक चांगला पर्याय म्हणून तुम्ही सी टी आरचे शूज वापरू शकता. पहा, किंमत ही फार कमी आहे. हा शूज मी आता सध्याच घेतलेला आहे आणि फक्त तेराशे रुपये किंमत आहे. आणि याची खासियत हेच आहे की ग्रीप शूजची फार छान आहे, फ म्हणजे फुल अँकल आहे, त्याशिवाय वॉटरप्रूफ आहे. आता तुम्ही वॉटरप्रूफ घेणं मॅन्डेटरी आहे का, तर चांगल्या किमतीत मिळाले त्यामुळे घेतलेत, कारण हे trek हे जे शूज आहेत हे मी सह्याद्रीतही वापरणार आहे आणि त्याशिवाय हिमालयातही वापरणार आहे. वॉटरप्रूफ कसं असतं, पाणी तुम्हाला शूजवर लागलं तर एक सर्टेन लिमिट, एक कॅपॅसिटी असते, तोपर्यंत ते पावसाचा त्या पाण्यापासून बचाव करू शकतात. पण अगदी आपल्या सह्याद्रीत मुसळधार पाऊस पडतो, त्यामुळे चान्सेस फार आहेत की पॅन्टेतून त्या पायावरनं जे उघडणारे पाणी आहे ते जास्त असं डायरेक्ट आत जाऊ शकतं. त्यानंतर हे शूज ओले होतातच, त्यामुळे अगदीच मॅन्डेटरी नाही आहे की तुम्ही वॉटरप्रूफ शूज घेतले पाहिजेत. अगदी तसे यापेक्षा कमी किमतीत ही सी टी आरचे शूज मिळतात. हे सी टी आरचे शूज तुम्ही कुठून घेऊ शकता त्यासाठी माझा संपर्क क्रमांक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. तुम्ही आपल्या या व्हिडिओवर कमेंटही करू शकता किंवा डायरेक्ट मला मेसेज करू शकता. त्यानंतर मी तुम्हाला सांगेन की हे तुम्ही शूज कुठून घेऊ शकता ते. तर ठीक आहे, आता आपण एवढं रेडी झालो ट्रेकिंगसाठी, तर मी हे शूजही माझ्या पायात चढवेन. तर आता आपलं की शूज पण कॅरी केलेत आपण. शूजशिवाय तुम्ही एक्स्ट्रा जे स्लीपर असतात, फ्लोटर असतात, तेही तुम्ही कॅरी करायला हवेत, कारण ट्रेकिंगचे शूज असले तरी आपण पूर्ण शंभर टक्के गॅरंटी नाही देऊ शकत की पूर्णपणे ते साथ देतील. बऱ्याच वेळा होतात की चांगले कितीही चांगले शूज घेतलेत तरी कधी कधी खराब होतात. त्यामुळे एक ऑप्शन, एक पर्याय आपल्याकडे असला पाहिजे आणि त्यासाठीच स्लीपर म्हणजे अगदीच काही पर्याय नसेल, शूज तुमचे निकामी झालेत तर तुम्ही हे स्लीपर वापरू शकता. आणि तसंही तुम्ही ज्यावेळी trek तुमच्या ट्रेकच्या आधी किंवा ट्रेकनंतर हे तुम्हाला पायात चढवणं जास्त कम्फर्टेबल किंवा एक म्हणजे एक बेटर ऑप्शन आहे शूजशिवाय. आता त्यानंतर आपल्याला पावसाळा आहे, त्यामुळे नक्कीच आपल्याला रेनकोट कॅरी करावा लागणार आहे. तर हा राहिला रेनकोट. रेनकोट झाला, पावसाळा असला, पाऊस असो नसो, पण आपण डोंगरावर जातो आणि बऱ्याच वेळा थंडी असते वरती, आणि त्यासाठीच जॅकेट. आता टॉवेल पण आपल्याला घ्यायचा आहे सोबत. हा राहिला टॉवेल आणि ही झाली कॅप. बऱ्याच वेळा असं होतं की पाऊस असतो नसतो, आता जसं की कडक ऊन आहे त्यामुळे अशा वेळी आपण अशी टोपी डोक्यावर चढवू शकतो, त्यामुळे कॅप न विसरता घ्या. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, ही गोष्ट तुम्हाला विसरून चालणार नाही, आणि ती म्हणजे तुम्हाला सोबत जेवढं तुम्हाला गरजेचं पाणी आहे ती तुम्हाला पाणी कॅरी करायचं आहे. <laughs> तर ही एक लिटर झालं, एक लिटर पाणी मोकळी आहे सध्या दाखवण्यासाठी तुम्हाला. आणि ही झाली दोन लिटर पाण्याची. म्हणजे काही जणांची नीड पाण्याची कमी असते, जास्त असते, आणि ज्यावेळी तुम्ही trek सुरू करता कायम तुम्ही तुमच्या बॉटल रिफिल करून घ्या. आणि तुम्हाला हेही माहिती असलं पाहिजे की trek रूटमध्ये कुठे कुठे पाणी अवेलेबल होणार आहेत, कुठे काही पाण्याचे सोर्सेस आहेत, याची माहिती करून घ्या. त्याशिवाय या दोन बोट बाटल्या झाल्यात ज्या तुम्ही जे पाणी तुम्ही वापरणार आहात. त्याशिवाय मी अशी एक छोटी एक बॉटल कायम सोबत ठेवतो आणि तुम्हालाही ॲडवाईज करेन की अशी एक एक्स्ट्रा बॅकअपसाठी ठेवा. हे पाणी तुम्हाला वरती घेऊन जायचं आहे आणि trek संपेपर्यंत यातलं पाणी वापरायचं नाही आहे. हे एमर्जन्सीसाठी आहे. ज्यावेळी तुमचं हे पाणी संपल, तुम्ही एका एमर्जन्सीमध्ये याल, तुम्हाला पाण्याची गरज आहे आणि त्याच सिच्युएशनला तुम्हाला हे पाणी वापरायचं आहे. त्यामुळे ही एक चांगली आयडिया आहे, नक्कीच ट्राय करा. पाणी झालं आणि त्यानंतर आता मी हे फ्रूट ठेवलेत. तर trek सुरू करतो आपण, बऱ्याच वेळ जातो की आपल्याला एक कधी कधी लंचला उशीर होऊ शकतो, त्यामुळे पोटाला काहीतरी हवं आहे, त्यामुळे अशा गोष्टी तुम्ही ठेवू शकतात ज्यामुळे तुम्हाला इन्स्टंट एनर्जी मिळेल. मी फ्रूट्स ठेवतो कायम माझ्यासोबत. आता त्यानंतर आता हा तुम्हाला सॅचेट दिसत असेल, हा ओ आर एसचा आहे. बऱ्याच वेळा क्रॅम्प वगैरे येतात, त्यावेळी काही की सॉल्ट शुगर आपल्या बॉडीला त्याची गरज असते आणि ओ आर एस असो, इलेक्ट्रॉल असो किंवा ग्लुकोन डी असं काहीतरी तुम्ही सोबत ठेवलाल ठेवाल तर त्याची तुम्हाला जास्त मदत मिळणार आहे.
हा राहिला टॉर्च. एक्स्ट्रा बॅटरी पण याच्यासोबत तुम्हाला ठेवायला हवी. टॉर्च मी जसं आधी व्हिडिओच्या सुरुवातीलाच उल्लेख केला की हा वन डे trek आहे आणि जाणार आपण येणार, आणि त्यामुळे रात्रीचा कुठला आपला स्टे होणार नाही किंवा नाईट trek आपल्याला करावा लागणार नाही आहे. तरी पण एक तुम्हाला ही कंडिशन्स लक्षात घ्यायची आहे की तुम्ही वाटा भरकटू शकता आणि ही सिच्युएशन कधीही येऊ शकते, त्यामुळे कायम त्यासाठी तयार राहिलं पाहिजे. अशी जर वेळ आली तुम्हाला अंधारात राहायला लागला, अंधारात वाट शोधावी लागली तर त्यासाठी टॉर्च असणं फार महत्त्वाचं. फक्त टॉर्च नाही तर त्यासोबत एक्स्ट्रा बॅटरीसुद्धा. आता हा ओडोमॉस आहे, मॉस्किटो रिपेलंट, एवढ्यासाठी की जंगलात जातो आणि बरेचसे trek रूट काही असे असतात की या ज्या पावसाळ्यात ना बरेचसे ढास असतात, यांचा बराचसा त्रास होतो आणि त्यापासून बचाव म्हणून हा ओडोमॉस. तर ही आहे फर्स्ट एड किट. बऱ्याच वेळा तुम्ही स्वतःहून जाता, टी टी एम एममध्ये जाता, मित्रमंडळीसोबत जाता आणि बऱ्याचदा असं होतं की तुम्ही ऑर्गनायझर थ्रू जात असतात. ज्यावेळी तुम्ही अशा आयोजकांसोबत जाता तर त्यांच्याकडे अशी फर्स्ट एड किट असते, पण मी ॲडवाईज करेन की तुमच्याकडे तुमची वैयक्तिक फर्स्ट एड किट असायला पाहिजे. तर मी कायम सोबत ठेवतो. तुम्ही तुम्ही स्वतः सोलो जात असाल, तुमच्या मित्रमंडळींसोबत जात असाल किंवा ऑर्गनायझर सोबत जात असाल, फर्स्ट एड किट ही फार महत्त्वाची आहे. ऑर्गनायझरसोबत जात असाल तर त्यांना विचारा की तुम्ही कॅरी केली आहे का, आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे तुम्ही तुमची स्वतःची वैयक्तिक किट कायम कॅरी करा. आता त्यानंतर महत्त्वाचं, आता हे तिने फेकलं नाही आहे <laughs> कारण जर हे खाली पडलं तर स्फोट व्हायचा. तर चार्जर, मोबाईल, आता मोबाईल तुमचा फुल्ली चार्ज असला पाहिजे आणि त्यासाठीच पॉवर बँक पण सोबत घ्या. आणि या मोबाईलमध्ये मोबाईल एवढ्यासाठी महत्त्वाचा, फक्त सेल्फी आणि फोटोज घेण्यासाठी नाही, तर एमर्जन्सी नंबर यात तुमच्या सेव्ह असले पाहिजे. जसा जवळच्या पो जवळची पोलीस चौकी असेल किंवा मेडिकल सर्व्हिस असेल किंवा रेस्क्युअर्स, वेळ सांगून नाही येत, त्यामुळे ते नंबर नक्कीच यात सेव्ह ठेवा, तुमच्या कामी येतील. रोप पीस, जसं मी फर्स्ट एड किटबाबत उल्लेख केला की तुम्हा तुमच्याकडे तुमची स्वतःची फर्स्ट एड किट असली पाहिजे. जर तुम्ही ऑर्गनायझर थ्रू जात असाल तर जो तुमचा trek लीड असेल, ऑर्गनायझर असेल, त्यांना विचारा की ते रोप कॉईल कॅरी करतायत ना, trek कितीही इझी असू दे, सोबत रोप कॉईल असायला हवी. आणि मी त्यासाठी हेही सजेस्ट करेन की तुमच्याकडे तुमच्यासाठी एक अशी एक छोटीशी का असे ना एक रोप स्लिंग असायला हवी, ती तुम्ही नक्कीच कॅरी करू शकता.
आणि सर्वात महत्त्वाचं वॉलेट, पैसे. तुम्ही डोंगरात जात असतात, शहरात तरी आपण जीपे करतो, ऑनलाईन ट्रान्सफर करत असतो, पण ज्यावेळी डोंगरात जाता बऱ्याच वेळा नेटवर्कचा इश्यू असतो, असे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होत नसतात. त्यामुळे तुमच्याकडे गरजे एवढी कॅश असली हवी, त्यासाठी हे तुम्ही वॉलेट कॅरी करा. झालं की हा झाला वन डे ट्रॅकसाठी. लवकरच पावसानंतर रेंज trek आपण सुरू करतो. रेंज ट्रेकसाठी एक वेगळी backpacking असतात, वेगळ्या गोष्टी असतात ज्या तुम्हाला स्वतः स्वतःसोबत कॅरी करायच्या असतात, त्यावरही आपण लवकरच व्हिडिओ बनवणार आहोत. आणि Trek Yug trek ऑर्गनाईज करतं, टूर्स ऑर्गनाईज करतं, त्यामुळे जर तुम्ही इंटरेस्टेड आहात तर नक्कीच आम्हाला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. लवकर भेटू पुढील व्हिडिओत.